आपल्या सर्वांना कल्पना आहे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्या देशाच्या सर्वांगीण आणि गतिमान विकासासाठी गेले 10 वर्ष प्रचंड असं नियोजनबद्ध काम केलेलं आहे आणि आता पुढच्या 25 वर्षामध्ये विकसित भारत ही संकल्पना त्यांनी मांडलेली आहे. या संकल्पनेच्या पूर्तीसाठी स्वाभाविकच आहे की त्यांची अपेक्षा आहे की आपल्या देशातले जे आम नागरिक आहेत त्यांनी देखील त्यांच्या ज्या काही आकांक्षा आहेत, त्यांच्या ज्या काही अपेक्षा आहेत त्या व्यक्त कराव्या. जनरल इलेक्शन म्हणजे आपलं लोकसभेची जी निवडणूक आहे हे एक अतिशय महत्त्वाचं माध्यम राहतं. मतदानाच्या माध्यमातनं जनता जी आहे ती येणारे 5 वर्ष कोणी आपल्या देशाचा गाडा हाकावा हे ठरवतात आणि फक्त मतदानापुरतंच हे स्वातंत्र्य मर्यादित न ठेवता जनतेचा साधारण विचार काय आहे, त्यांच्या अपेक्षा आकांक्षा काय आहेत, भारतीय जनता पार्टीच्या संकल्पपत्रामध्ये आम नागरिक ज्या सूचना देतात त्याचा अंतर्भाव व्हावा या अनुषंगाने भारतीय जनता पार्टीने संकल्पपत्र 2024 हे अभियान हाती घेतलेलं आहे. आपल्या देशामध्ये 1 लाख नागरिकांपर्यंत जाऊन त्या 1 कोटी नागरिकांपर्यंत जाऊन त्यांच्या सूचना ज्या आहेत त्या सूचना घेण्याच्या बाबतीमध्ये संकल्प केलेला आहे आणि त्या निर्णयाच्या अनुषंगाने प्रत्येक जिल्हास्तरावर देशभर हे अभियान जे आहे ते राबवलं जाणार आहे. आज धाराशिव जिल्ह्यामध्ये या अभियानाची सुरुवात आपण करतोय. इथे उपस्थित असलेले जे भारतीय जनता पार्टीचे नेतेगण आहेत ते त्यांचा एक एक संकल्प जे आहे ते आवर्जून आपल्यासमोर मांडतील आणि मग त्याच्यानंतर माझे इतर काही मुद्दे आहेत ते मी आपल्याला सांगेन. पहिलं, नितीन काळे साहेब त्यांचा जो संकल्प आहे आपल्या जिल्ह्याच्या अनुषंगाने जो त्यांना वाटतं की भारतीय जनता पार्टीच्या संकल्पपत्रात यावा त्याबद्दल ते आपल्याला सांगतील.
आदरणीय नरेंद्र मोदी <clears throat> साहेबांच्या या संकल्प पत्राच्या अभियानामध्ये माझ्या मते धाराशिव जिल्हा हा जरा थोडा पाण्यापासून वंचित असल्यामुळं पाण्याची जर मुबलक प्रमाणात सोय झाली तर चांगल्या अर्थानं शेतकरी कष्ट करून इथल्या उत्पन्न वाढवेल. या अनुषंगानं कोल्हापूर, सातारा, सांगली भागात जे पुरामुळं प्रचंड मोठ्या प्रमाणात जवळपास 147 TMC पाणी जे खाली नदी वाटे वाहून जातं ते पश्चिम महाराष्ट्राच्या माध्यमातून आपल्या धाराशिव जिल्ह्याला आणि दुष्काळग्रस्ताच्या बीड ह्या भागात आणलं तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. हे एक संकल्प आम्ही आमच्या माध्यमातून देत आहोत.
म्हणजे मुद्दा हा आहे की यासाठी केंद्र सरकारचं सहकार्य लाभावं या अनुषंगाने ते संकल्प काळेसाहेबांचा राहील. नेताजी पाटील साहेब त्यांनी सांगतील.
आदरणीय मोदी साहेबांच्या या संकल्प अभियानामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणतः बऱ्याच प्रमाणात पडीक जमिनीचे क्षेत्र आहे, गायरान जमिनीचे क्षेत्र आहे. त्याच्यामुळं आपल्या जिल्ह्यात उद्योगाला चालना देण्यासाठी, जिल्ह्यातील युवकांच्या हाताला काम मिळण्यासाठी 5000 मेगावॅट ऊर्जा निर्मितीचा सौर ऊर्जा प्रकल्प आपल्या जिल्ह्यासाठी राबवण्यात यावा. या पद्धतीनं आपल्या जिल्ह्याच्या या संकल्प ह्याच्यामध्ये याची माझ्या मते हे नोंद मागणी आहे.
ती मागणी करतो.
सौर ऊर्जा प्रकल्प 5000 मेगावॅट.
कोळगे साहेब,
पाठीमागं आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी एक खंत व्यक्त केली होती की आपल्या देशामध्ये कौशल्यवान युवक म्हणा नागरिक मिळत नाही, तर कौशल्य निर्माण करण्याचं शिक्षण आपल्या देशामध्ये सुरू झालं पाहिजे. याच्यासाठी मोदी साहेबांनी केंद्र सरकारमध्ये राज्य सरकारमध्ये सूचना करून कौशल्याच्या संदर्भामध्ये शिक्षण सुरू केलं. तसंच तुळजापूर आपल्या जिल्ह्यामध्ये तुळजापूर या ठिकाणी कौशल्याचं विद्यापीठ व्हावं याच्यासाठी या आपल्या जिल्ह्यातून सूचना जाऊन हे त्याच्यामध्ये केंद्र सरकारने तुळजापूर या ठिकाणी हे विद्यापीठ निर्माण करावं कौशल्य शिक्षणाचं, याच्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आगामी काळामध्ये प्रयत्न केला जाईल.
बालाजी आपण बोलतो.
टेक्निकल टेक्स्टाईल पार्क या युनिटसाठी केंद्र शासनाने ताकदीने मदत करावी हा संकल्प.
युवराज,
आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जी शैक्षणिक गुणवत्ता ही फार आहे. त्या शैक्षणिक गुणवत्तेच्या वाढीसाठी, प्रोत्साहनासाठी आम्ही सर्व युवक आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याकडे एक संकल्पिक असे मागणी करत आहोत की धाराशिव जिल्ह्यामध्ये मेडिकल व टेक्निकल एज्युकेशनसाठी एक चांगल्या प्रकारे हब इथं तयार व्हावा व त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शैक्षणिक विविध प्रकारच्या सुविधा मोठ्या प्रमाणामध्ये या माध्यमातून उपलब्ध होण्याची मागणी आम्ही या संकल्पपत्रामधून करत आहोत.
युवराज राहिले,
आपला जिल्हा हा 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ असलेलं आपलं आई तुळजाभवानीचं ठिकाण असलेला आपला जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. तर ते ठिकाण असेल किंवा 2500 वर्षापूर्वीपासूनचा ज्याचा इतिहास आहे, जे पूर्वी तगर म्हणून ओळखलं जात होतं, तेर जे गोरोबा काकांच्या नावानं देखील ओळखलं जातं ते ठिकाण आहे. त्याचबरोबर कुंतलगिरी असेल, त्यानंतर तेर आहे, धाराशिव लेणी आहे आणि सावरगाव असा जैन टुरिझम स्क्वेअर हा असेल, रामलिंग असेल, असं फार मोठा स्कोप धार्मिक पर्यटनाच्या साठी आपल्या जिल्ह्याला उपलब्ध आहे. आणि धार्मिक पर्यटनाच्या जगाच्या नकाशावर धाराशिव असावं हा एक आपल्या संकल्पपत्राचा एक मुद्दा बनवायचा आणि त्याच्या अनुषंगाने पाठपुरावा करण्याचं ठरलं.
आपल्या धाराशिव जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या अनुषंगाने आम्ही साधारण 108 मुद्दे काढलेले आहेत, ज्याच्यावरती पुढच्या काळामध्ये आम्ही अतिशय ताकदीने काम करणार आहोत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने शाश्वत पाणी, उद्योग आणि पर्यटन ह्या तीन विषयांवरती आपण जास्त भर देणार आहोत, जेणेकरून आपलं दरडोई उत्पन्न जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये वाढेल. आता ही जी सर्व BJPच्या संकल्पपत्र 2024ची प्रक्रिया आहे, त्याच्या अनुषंगाने आपण काही ठिकाणी बॉक्स ठेवणार आहोत. मग जर कोणाला लिखी स्वरूपामध्ये त्यांच्या सूचना द्यायच्या असतील तर मग ते आपल्याला कागदावरती इथे बॉक्समध्ये प्रतिष्ठान भवनला देता येऊ शकतील. याच्या व्यतिरिक्त एक नंबर, डेडिकेटेड नंबर आता उपलब्ध करून दिला आहे, 90 90 90 20 24, 9090902024. तर या नंबरवरती आपण एक मिस्ड कॉल दिला तर आपल्याला लिंक येईल. नमो ॲप नावाचं एक ॲप्लिकेशन आहे, प्ले स्टोअरवरती आणि आपल्या ॲपलच्या फोनवरती उपलब्ध आहे. आता त्याच्या माध्यमातनं, नमो ॲपच्या माध्यमातनं देखील आपल्याला आपली जी काही सूचना आहे ती मोदी साहेबांपर्यंत, BJPपर्यंत पाठवता येईल. तर आपल्या या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातनं जनतेपर्यंत, आपल्या जिल्ह्यातल्या नागरिकांपर्यंत मी आवर्जून हा विषय पोचू इच्छितो आणि आवाहन करू इच्छितो की आपल्या मनामध्ये धाराशिवच्या बाबतीत, धाराशिवच्या सर्वांगीण विकासाच्या बाबतीत ज्या काही संकल्पना आहेत त्या जरूर आपण मोदी साहेबांपर्यंत, BJPपर्यंत पोचवाव्या. या सर्व ज्या वेगवेगळ्या आयडिया आहेत त्या आयडिया एकत्रित करून त्यातले जे प्रमुख महत्त्वाचे विषय आपल्याला वाटतात ते आम्ही आमचे जे 108मध्ये बरेच येतील विषय, परंतु त्याच्यामध्ये अंतर्भूत करून जो आपला पुढचा इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट प्लॅन आहे, एकात्मिक विकास आराखडा आपल्या जिल्ह्याचा, त्याच्यामध्ये याचा समावेश करून आम्ही लक्ष देऊन त्याच्यावरती काम करू. हे आपल्यापर्यंत पोहोचवायचं होतं. काही प्रश्न असतील तर आपण जरूर विचारावे.
रिलायन्सची गॅस पाईपलाईन आपल्या जिल्ह्यातून गेलेली आहे, याबद्दल काय आहे का नाही काही उद्योग उभारणी किंवा काही त्या संदर्भात संकल्प पत्रामध्ये आपल्या?
नाही, तुमच्या माहितीसाठी आम्ही आता हे कसं आहे, प्रारूप तुम्हाला मी सांगितलं आहे, आयडियाज लोकांकडनं येणार आहेत, पण तुम्ही जो मुद्दा सांगितला त्या बाबतीत टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचा विषय डिस्कस करताना सर्व उद्योजकांना आपण सांगितलं आहे की गॅस हा हे फ्युएल जे आहे हे आपल्याला तिथे उपलब्ध आहे. म्हणजे आपल्या तुम्हाला तर माहितीच आहे, MIDCच्या जवळूनच चाललं आहे ते, किंवा as a matter of fact MIDCमधनंच चाललं आहे, काय अडचण नाही.
हे गवळ्याची माळ आणि
हो, ते GI केले, GI केले ना.
तर त्याच्या संदर्भात मोठे उद्योग घेण्याच्या दृष्टिकोनातून
तुमची द्या ना संकल्पना, पत्रकारांनी सुद्धा द्यायची आयडिया, बिलकुल द्या, नक्की नक्की.
हवाई धावपट्टीची सुधारणा होणं गरजेचे आहे.
तुम्हाला आता प्रेस कॉन्फरन्स झाल्यानंतर हवाई धावपट्टीवरती एक काय फेरफटका मारून आणू. केलं, व्यवस्थित करून घेतलंय. नाही नाही, करून घेतलंय म्हटलं, व्यवस्थित व्यवस्थित करून घेतलंय. मलाही जायचं राहिलंय, जाऊन एक फोटो काढून येऊ ना आपण. नाही, पक्षाची अपेक्षा ही आहे की देशभरात 1 कोटी नागरिकांनी संकल्प किंवा त्यांच्या आयडिया द्याव्या. आपल्या जिल्ह्यामध्ये आपला विचार असा आहे की साधारण 60-1 हजार लोकांपर्यंत पोहोचायचा आहे ना. आता बरेच मुद्दे माझ्या 108 मध्ये केंद्रीय विद्यापीठ आहे ना.
दादा, सध्या पाणी नाही विहिरीमध्ये, शेतामध्ये. संकल्प पूर्ण होईल, मात्र सध्याची परिस्थिती अशी की जनावरांना चाऱ्याचा प्रश्न निर्माण होतो. मग त्या अनुषंगाने काय पावलं उचलली किंवा दुष्काळाच्या अनुषंगाने काय
आज सकाळी धाराशिव तालुक्याची बैठक मी DPC हॉलमध्ये घेतली. आज संध्याकाळी तुळजापूरची बैठक घेतोय. एक एक गावाचा आढावा घेतला मी आज धाराशिवच्या आणि थोड्या वेळाने तुळजापूरचा घेतोय. जिल्हाधिकारी आणि CEOना मी काही जिल्ह्याच्या अनुषंगाने पण सूचना दिल्यात, त्यामुळे त्या बाबतीमध्ये निश्चित माझं लक्ष आहे.
चारा सोयाच्या अनुषंगाने?
सध्या आवश्यकता नाही आहे, परंतु प्रॉस्पेक्टिव्ह जी काही आपली गरज आहे त्या अनुषंगाने नियोजन होईल. आजच्या मितीला नाही आहे.
संकल्पपत्र अभियान जे आहे ते गावोगावी.
एकच सेकंद ना, काय म्हटलं?
शेतकऱ्याचे उत्पन्न वाढण्यासाठी हमी भाव
हां, आपण आयडियाज घेतोय, तुम्ही द्या आयडिया. काय म्हटलं?
संकल्पपत्र जे अभियान आहे ते भाजपमार्फत सर्व तालुक्यात, सर्व जिल्ह्यामध्ये पोहोचणार आहे का तुमचं काय?
हो, नाही नाही, ऐका ना, भारतीय जनता पार्टीचे प्रत्येक बूथवरती कार्यकर्ते आहेत. त्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून ही जी काही आयडिया आहे, हा विचार जो आहे तो पोचवला जाईल आणि आम्ही घरोघरी जाऊन लोकांच्या सूचना ज्या आहेत त्या घेण्याचा प्रयत्न करणार आहोत.
108 मुद्दे आहेत ते त्यांना अगोदर कल्पना
नाही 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 नाही, हे 108 मुद्दे जे आहेत ते भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही काढलेले आहेत. आता आपण जनतेकडनं घेतोय, बरेचसे मॅच होतील, काही नवीन चांगले येतील.
पण बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की वैद्यनाथन समितीचा तुम्ही अहवाल स्वीकारून त्याप्रमाणे किमती द्या, उत्पन्नावर हे असतात.
खर्च
नाही, दोन जरा आपण थोडं कसं आहे, गफलत व्हायला लागली आहे. आत्ताची प्रेस जी आहे ती लोकांच्या सूचना
नाही, ही एक सूचना आहे त्यामध्ये.
नाही, बिलकुल आपण द्या ना आपल्या नावाने ती सूचना,
त्याच्यानंतर सरकारचं आव्हान म्हणजे आपण स्वीकारणार आणि त्याप्रमाणे कृती होणार आहे म्हणजे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबतील ना.
अगदी योग्य सूचना, अगदी योग्य सूचना आहे. आपण प्लीज लेखी स्वरूपात किंवा ऑनलाईन द्या आपण.
तर गेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस पण अशा सूचना मागवल्या होत्या, तर त्याचे म्हणजे जो जिंकले आता त्याचा म्हणजे सक्सेस रेट किती आहे त्याचा?
हो, त्याच्या बाबतीत माझ्याकडे म्हणजे काही इन्फॉर्मेशन नाही आहे, परंतु तुम्हाला उपलब्ध करून देऊ ना. भारतीय जनता पार्टीने 2019मध्ये जे काही संकल्पपत्र काढलं होतं त्याच्या अनुषंगाने फलनिष्पत्तीचा अहवाल जो आहे तो पक्षाकडे उपलब्ध आहे, तुम्हाला तो उपलब्ध करून देऊ.
पॉलिटिक्स लोकसभेचं
लोकसभेचं काय
काय पर्सेंटेज काय
तुम्हाला जास्त माहिती आहे आमच्यापेक्षा, आम्हाला काय माहिती असतं?
कोर कमिटीमध्ये तुम्ही
आम्हाला काय माहिती असतं?
तुम्ही एवढे 2-4 विधानसभा लोकसभा मतदारसंघ तुमच्याकडे आहेत ना जबाबदारी, ते तरी सांगा, मराठवाडा लेवलचं सांगा, धाराशिव
हां, काय कशाचं पण
उमेदवार क्लेम किती केलाय काय?
ते तुम्हाला कसं कोण सांगणार आता? प्रश्न विचारताना तर तुम्ही विचार करा ना.
चला काय
काय म्हटलं? हां, भाजपचे नाही, मला नाही कळालं काय. माझ्याकडे 3 आहेत, बीड, लातूर आणि धाराशिव. भाजपला मी तर म्हणेल तिन्ही, मी म्हणेन तिन्ही म्हटलं, पण मी म्हणण्याने काय होतंय?
पोलीस पाटील, पोलीस पाटलाचं काही उत्तर येईना झालंय. खुश आहेत आज पोलीस पाटील.
काय काय?
लातूरला जसं रेल्वे कोच फॅक्टरीचा प्रकल्प आलेला आहे, तसाच आपल्याकडे एखादा प्रकल्प केंद्राचा आला तर.
हो हो, नक्की ना. आपण जे टेक्निकल टेक्स्टाईल पार्कचं म्हणतोय ना, त्याचं एक कारण म्हणजे दोन, तुम्ही जे बोलता त्याच्यामध्ये वेगवेगळे मुद्दे येतात. एक आहे ते रेल्वेचा प्रकल्प आहे, तो थेट केंद्र सरकारची डायरेक्ट इनडायरेक्ट गुंतवणूक आहे. तसा प्रयत्न नक्की आपण करायला हवा. तुम्हाला सांगायला हरकत नाही की डिफेन्सच्या बाबतीमध्ये आपलं या अनुषंगाने काही प्रयत्न चाललेत की डिफेन्स रिलेटेड एखादी ॲक्टिव्हिटी येऊ शकते का?
दादा, ते 108 मुद्द्यामध्ये पत्रकाराच्या संदर्भात काही मुद्दा आहे
पत्रकारांच्या
किंवा असता काहीतरी मानधन?
नाही, माझं काय मत आहे की आपण सजेशन आता देऊ शकता ना, तुम्ही मागणी करा ना.
तुमचे 108 मुद्दे
आम्ही कधी नाही म्हणत नाही. तुम्ही व्यवस्थित म्हणजे प्रस्ताव आणा, सकारात्मक विचार करू ना, काही अडचण नाही.
तुमची 108 मुद्द्यामध्ये
हो, काय कशाचा कसला पण तुम्हाला माझं काय मत आहे, तुम्हाला जे काही अपेक्षित आहे तुम्ही एक्सप्रेस करा ना. तुम्ही सांगा की आम्हाला पत्रकार म्हणून अमुक अमुक पाहिजे, त्याचा नक्की आपण सकारात्मक विचार करू ना.
पक्षाने 108 मुद्दे सांगितले आहेत. प्रमुख मुद्दे काही सांगण्यासारखे आहेत का की जे जनतेपर्यंत पोहोचतील, की हे मुद्दे आहेत त्याच्यावर आणखी काही सूचना पाहिजे?
नाही, जरा विनंती आहे, आपापसात नका बोलू. आपण काय फार लांब लचक प्रेस घेणार नाहीये, त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे एक 5 मिनिट जरा शांत राहा. काय म्हटलं?
आपले 108 मुद्द्यामध्ये असे काही प्रमुख मुद्दे आहेत का की ज्याच्यावर पक्षाला हे वाटतं की जनतेतून आणखीन त्याच्यावर सूचना मिळाल्या?
नाही, माझी विनंती काय आहे, आमचे मुद्दे जे आहेत ते आहेतच, परंतु आम लोकांकडे त्यांचे मुद्दे येऊ दे ना.
आपले कोणते ते काही सांगू शकता प्रमुख असे?
ते कशाला पण तुम्हाला माहिती आहेत ना आमचे मुद्दे साधारण.
त्याच्यावर काही समीक्षा केली, त्याच्यावर काही समीक्षा केली?
मी तुम्हाला ब्रॉड सांगितलं, आपल्या जिल्ह्याचा खऱ्या अर्थाने आपल्याला जो काही संकल्पित विकास आहे, आपल्याला जे वाटतं त्यासाठी 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. शाश्वत पाणी, मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग, आणि तिसरं जे आहे ते आपल्याकडे जो काही नैसर्गिक वारसा आहे, आपल्याकडे जे काही धार्मिक स्थळं आहेत त्याचा मोठ्या प्रमाणात विकास. त्या 3 गोष्टी केल्या तर आपल्या जिल्ह्याचा चेहरामोहरा बदलायला काही अडचण येणार नाही.
संकल्पपत्र म्हणजे संकल्पपत्र बनवून देताना पुढची स्टेप काय असणार आहे, म्हणजे पुढं काय?
नाही, आपण आता 1 कोटी सजेशन देणार आहेत, त्याच्यातले बरेच कॉमन असणार आहेत. भारतीय जनता पार्टी त्यांच्या स्तरावर म्हणजे देशाच्या स्तरावरती यातले काही विषय घेणार आणि काही राज्याच्या स्तरावरती घेतले जातील, काही आहेत ते जिल्ह्याच्या स्तरावरती होतील आणि मग त्यातले काही आहेत ते लोकसभेच्या स्तरावरती येतील. कदाचित पुढे विधानसभेच्या वेळेस ते विधानसभेचं जे क्षेत्र असतं त्या अनुषंगाने ते संकल्प पत्रामध्ये येतील. तर ह्याच्या मागचा हेतू काय आहे की जे आपल्याला करण्यासारखं वाटतं त्या गोष्टी जनतेसमोर शब्द म्हणून मांडायच्या आणि मग त्या शब्दाची पूर्तता करायची, असं साधारण ते राहणार आहे वर्किंग.
मध्यंतरी लेदर पार्कचं एक चालू होतं आता आपल्या इथं.
लेदर पार्कच्या बाबतीत एक मिनिट, तुम्हाला बरंच जुनं एक एक आठवायला लागलं. लेदर, एक मिनिट, लेदर पार्क म्हणजे काय असतं तुम्हालाही माहिती आहे. स्किन्स, लेदर म्हणजे लेदरचं स्किन आणि हाईड म्हणतात. हाईड आणि स्किन म्हणजे तो प्रक्रिया जो प्रकल्प असतो त्याच्यामध्ये बऱ्यापैकी रसायनं वापरले जातात. कौडगावचे जे ग्रामस्थ आहेत त्यांनी त्या प्रकल्पाला प्रचंड विरोध केला. मी त्यांना सांगितलं की चेन्नईला आणि मध्य प्रदेशमध्ये 2 प्रकल्प आहेत, एक टाटाचा प्रकल्प आहे, तुम्ही जाऊन बघा म्हटलं. शेजारी उभं राहिलं तरी वास येत नाही, तिथे प्रचंड ग्रीनरी आहे. परंतु मला वाटतं चेन्नईला जाऊनही आले, परंतु त्यांनी नाहीच म्हणून सांगितलं.
ग्रामस्थ जेव्हा नाही म्हणतात तेव्हा मग आपल्याला कुठली गोष्ट लादायची नाही. जसं तुळजापूरला काही आपण जे काही तयार केलं होतं त्याच्यामध्ये नागरिक म्हटले की नाही आम्हाला अमुक अमुक बदल पाहिजे, आम्ही बिलकुल करू म्हटलं, कारण शेवटी आपण हे जे काही करतोय ते जनतेसाठी करतोय. आहे ना आपलं तीर्थला जाऊन या एकदा, आहे आहे ना, रजिस्टर्ड आहे ना, आहे आहे, GIचं आहे त्याचंही. हो चाललंय ना. जे नागरिकांची इच्छा होती की आत्ताच्या प्रशासकीय इमारतीच्या मागे घ्यायचं, तिथेच करतोय आपण. कशाला DPRला काही अडचण नाही आहे, DPR बनला ना. आता आपल्याला ॲक्विजिशन करायचं आहे, मंदिराच्या शेजारी जी जागा लागते त्याचं मोजणी करून त्याचं व्हॅल्युएशन करण्याची प्रक्रिया चालली आहे. प्रसाद झालं ना, प्रसाद योजना ना केंद्र सरकारची मिळाली ना मंजुरी. आम्ही योग्य वेळेस सांगू. आता आम्ही तुम्हाला अनेक गोष्टी सांगू शकतो. आमचं तुळजापूर नळदुर्ग रस्ता मंजूर झाला आहे,
धाराशिव.
आमचं धाराशिव बोरफळ रस्ता मंजूर झाला आहे, सांगू ना तुम्हाला. आपल्या धाराशिव शहरामध्ये झालं झालं ते ह्याचं धाराशिव शहरातलं पण झालं ना. काय झालं मग, निघालं ना टेंडर? कुठे तुम्ही बातमी कोणी दिली नाही?
करायची ना आपल्याला
नाही ना, आम्ही देऊ ना. हां,
सूचना आता नाही का?
चला, धन्यवाद सर्वांचे, खूप खूप आभार.
अहो तुम्हीच घाई करायला लागलाय. काय म्हटलं?
नाही नाही, आता काही बोलायचं ते त्याच्यासाठी जाता जाता हे करतात ते.
त्यांच्याकडे बातम्या भरपूर आहेत हो, तुम्ही कशाला होतं नाही करताय?
पत्रकार म्हणून काय वाटतं त्यांनी तुमच्या लेखी टाकून द्या म्हणून एकदा सांगा तुमची तुमची वैयक्तिक.
नाही, आमची आपल्या सर्वांना पण आग्रहाची विनंती आहे की आपण देखील आवर्जून आपल्याला जे वाटतं, आपल्या ज्या काही आयडियाज आहेत त्या कृपया आपण आवर्जून आमच्यापर्यंत द्याव्या. अरे काय केलंय?